नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेत आज आपण पाहत आहोत, इथे जावयाने शेण खाल्लं तरी त्याला टेबलवरती बसून जेवायला वाढतायत आणि मी साधी एका गुंडाला घाबरून एक चुकीशी अशी साक्ष मी कोर्टात दिली म्हणून मला जेल. या घराचे भारी नियम आहे हां. सुनासाठी एक वेगळा नियम, जावयासाठी वेगळा नियम. सुनाने काही केलं तर तिला जेलमध्ये पाठवायचं, तिला टेबलावर जेवायला घ्यायचं नाही. आणि जावयाने काही केलं तर असं करू नको बाळा असं बोलायचं. अच्छा, हे सुभेदारांचे खरे रंग, खरा चेहरा आहे हो की नाही, असं म्हणत इथे प्रिया टॉन्ट मारू लागते सगळ्या सुभेदार फॅमिलीला. आणि सगळेजण जावयाच्या ह्या चुकीमुळे सगळे आरोप प्रियाचे ऐकून घेत असतात. इथे मात्र सायली म्हणते तू गेली तरी चालेल, तर तिला भीक न घालता इथे आपली प्रिया फाड फाड बोलतच असते. आता सायली इतकी संतापते, तिला सांगते की तू इथून निघून जा, नाही तर तुला हाताने धरून फरफटत नेईन मी. मग सायली बोलल्यानंतर इथून प्रिया निघून जाते बाहेर. इकडे मात्र आता संतापलेली असते अस्मिता. ह्या लबाड जावयामुळे आपल्या घरात सगळ्यांना ह्या प्रियाची बोलणी ऐकावी लागली. तुम्ही याला माफ केलंच का? मला ह्या जावयाचं तुमच्या अजिबात तोंड पाहायची इच्छा नाही. याला घरात का ठेवलं आहे? आपण प्रियाला काही केलं की कसं घराबाहेर काढलं होतं तसं याला का नाही काढलेलं आत्तापर्यंत बाहेर? मला ह्या माणसाचं तोंडही पाहायची इच्छा नाही आहे, असं म्हणत इथून फाड फाड बोललेली प्रिया ही तिला दिसत असते. फक्त प्रियामुळे आज माझ्या आईबापाला, माझ्या फॅमिलीला ह्या माणसामुळे तिची बोलणी खावी लागत आहेत, तेही मान खाली घालून, हे गोष्टच मला सहन होत नाही आहे, असं म्हणत ती म्हणते की आता मला जेवणाची इच्छा नाही. कल्पना आणि सगळेजण तिला समजवत असतात, असं करू नको, तू जेवण कर, तुझ्या बाळाची आणि तुझी काळजी घे. त्यावेळेला ती म्हणते माझा पूर्वीचा संसार पहिलेसारखा होईल का? नाही ना, मग मला समजवण्याचा कोणीही प्रयत्न करायचा नाही. मला जेवणाची आणि कशाचीच इच्छा राहिलेली नाही आणि ह्या माणसाचं तोंडही पाहायची इच्छा नाही, असं म्हणत ती तोंड फिरवून रूममध्ये निघून जाते. सायली आता इथे सगळ्यांना म्हणते तुम्ही सगळेजण जेवण करा, मी अस्मिताईला जेवण भरवून येते, त्या नक्की माझं ऐकतील, असं म्हणत तिचं ताट घेऊन तिच्या मागे सायली गेलेली असते. सगळेजण ह्या गोष्टीने दुखावले जातात. प्रत्येकजण आपापल्या ताटाला नमस्कार करून अन्नाचा अपमान होऊ नये म्हणून सगळे नमस्कार करतात आणि आपापल्या खोलीमध्ये निघून जातात. सगळ्यांना इतका राग आलेला असतो ह्या सगळ्या गोष्टीचा, पण आता सांगणार तर सांगणार कुणाला, असं म्हणत ते सगळेजण आपापल्या खोलीत निघून जातात. प्रिया मात्र म्हणते की बाण लागावा कसा, एकदम योग्य ठिकाणी तीर बसलाय. पुढे आपल्याला असं पाहायला मिळतं, मध्यरात्री अर्जुन खोलीत येतो. सायलीला त्याच्याशी बोलायचंच होतं पण तो येत नव्हता. तो आल्यानंतर ती चटकन उठून बसते. तर तो म्हणतो मी लाईट चालू केली नाही, तुला त्रास होईल म्हणून. तर ती म्हणते त्रास जो व्हायचा होता तो झालाच, साय लाईट लावल्याने काय त्रास होणार होता, इतका त्रास तर तुम्ही दिलाय. तर तो म्हणतो तुला नक्की म्हणायचं काय? तर ती म्हणू लागते इतके मोठं सत्य तुम्ही माझ्यापासून का लपवलं? माझ्याशी तर खोटं बोलायचं नव्हतंच ना, माझ्याशी मनमोकळेपणाने ह्या विषयावरती बोलायला हवं होतं. इतका मोठा विषय तुम्ही तुमच्यातच कसा ठेवला?
त्यावेळेला तो म्हणतो, मी अस्मिताईचा विचार केला, तिच्या ह्या प्रेग्नन्सीत तिच्या मनावर काही वाईट परिणाम होऊ नये, तिची तब्येत खराब होऊ नये म्हणून मी विचार केला. पण एवढं सगळं करूनही झालं काय? तुम्ही सांगितलं असतं तर त्यांनी कानाने ऐकलेलं असतं, पण तुम्ही सांगितलं नाही म्हणून त्यांना नको ते गोष्टी त्यांच्या डोळ्यांनी पाहाव्या लागल्या आणि हे सगळं त्यांना स्वतः सहन करावं लागतं. हे कुणामुळे? तुम्ही आधी सगळ्यांना सांगितलं असतं, घरात इतर कुणाला नाही तर माझ्या कानावर तर घालून ठेवायला हवं होतं ना. मी तरी काहीतरी मार्ग तुम्हाला सुचवला असता, तुम्ही एकट्यानेच हे सगळं हँडल करण्याचा का प्रयत्न केला? त्यावेळेला अर्जुन म्हणतो, माझी सिच्युएशन समजून घेण्याचा प्रयत्न कर ना, माझ्या बाजूने विचार कर. मी अस्मिताईला त्रास होऊ नये म्हणून हे सांगितलं नव्हतं. इथे सायली म्हणते की मला तुमचं वागणंच पटलेलं नाही, असं म्हणत ती रागावून तिच्या तिच्या जागेवर जाऊन झोपून घेते. आता अर्जुन इथे एकटा पडलेला असतो, त्याला कोणाशी बोलावं काही सुचेना. तो आजीच्या खोलीत जातो पाणी घेऊन. आजी बसलेली असते पुस्तक वाचत, पण आजीचं लक्ष काही पुस्तकात नसतं. तिच्या डोक्यात तोच विचार असतो, आपल्या नातीचं इतका मोठा विश्वासघात त्या मुलाने केला आहे, असं आपल्या आयुष्यात कसं घडलं ह्या गोष्टीच्या विचारात ती गुंग असते. तितक्यातच तिथे अर्जुन मग आई आजीशी बोलण्याचा प्रयत्न करू लागतो. आजी, मी काही चूक केली का गं? मला असं वाटत होतं की अस्मिताईसमोर हे सत्य येऊ नये, ॲटलिस्ट तिची प्रेग्नन्सी व्यवस्थित सुखरूप होईपर्यंत, तिच्या बाळाचा जन्म होईपर्यंत मी हे सगळं कुणाला सांगणार नव्हतो. तिला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करत होतो. माझं काय चुकलं गं? तर ती म्हणते, तुझं काही चुकलं नाही, पण तू घरात इतर कोणाशी तर बोलू शकला असता ना. ही गोष्ट कोणाशी तरी कानावर घालून ठेवायला हवी होती, कोणाला तरी विश्वासात घ्यायला हवं होतं. कल्पना, प्रताप, मी होते, सायली होती, कुणाशी तरी बोलायला हवं होतं. तू एकट्यानेच का हे सगळं केलं? मला माहिती आहे तुझा हेतू चांगला होता, पण वेळ चुकली रे. आता आपल्याला फक्त अस्मिताचा विचार करायचा आहे, न्याय कसा करायचा, काय करायचं हे आपण नंतर पाहूया. तो म्हणतो, मला इतका राग आला होता, मी त्याला मारलंही, त्याने माझ्यासमोर माफी मागितली होती की मी पुन्हा असं कधी वागणार नाही, तरीही तो पुन्हा त्याच दिशेने गेला. तरी त्या आजी म्हणते, आता जोपर्यंत अस्मिता डिलेवरी होत नाही तोपर्यंत आपण कुठलाही निर्णय घ्यायचा नाही. आता अस्मिताची डिलेवरी नंतरच आपण हा विषय काढायचा, तोपर्यंत आपल्या घरात पुन्हा पुन्हा ह्या विषयावरती कोणीही चर्चा करायची नाही. आता हा विषय इथेच स्टॉप करायचा, सगळ्यांनी ह्या विषयावर कोणीही काहीही बोलायचं नाही, असं आजीने सगळ्यांना सांगितलेलं असतं. पुढे आपल्याला असंही पाहायला मिळतं, सकाळी सगळ्यांचे चेहरे नाराज असतात, कोणीही कुणाशी बोलत नसतं, अगदी चहाही कोणी पिलेला नसतो. सायलीला हे समजल्यानंतर सायली स्वतःच्या हाताने चहा कॉफी छान बनवते. प्रत्येकाला मग ती चहा कॉफी देऊ लागते. सगळ्यांचं मन वळवण्याचा, आनंदी ठेवण्याचा प्रयत्न ती बडबड करून करत बोलत करत असते. बाबांना चहा देते त्यांच्या आवडीचा, आईंना सुंठ घातलेला कॉफी देते आणि बोलता बोलता ती सगळ्यांचे मन बदलू पाहते. आजीला विचारते की तुम्ही माई मावशींना फोन करून सांगितलं का तुम्ही सुखरूप आहात, पोचला आहेत? तर म अशा सगळ्या गोष्टींनी मन बदलण्याचा प्रयत्न इथे सायली करत असते. आणि मग हळूच विषय काढते की आज न्यू इयर पार्टी आपण करायची ठरवली होती, आता काय करायचं? तर सगळेजण नकार देत असतात, पण सायली म्हणत असते, खरं सांगू का, आपण ना काय ठरवलं होतं, शेवटच्या दिवसात सगळ्या वाईट गोष्टी इथेच सोडायच्या, नवीन वर्षात नव्या आनंदाने जोमात जायचं, मग आज का नाही करायचं आपण तसं? अस्मिताच्या बाळाच्या कानावर नको नको त्या गोष्टी पडल्या, तिला आपण आन आनंदी ठेवायला हवं, पण आपण करतोय काय, आपण आपले दुखावटे चेहरे घेऊन फिरतोय. अस्मिताईलाही आनंदी ठेवायला हवं की नाही? ही गोष्ट आता आजीलाही पटते, तिला ह्या दुःखातून सावरायला हवं, आनंदी ठेवायला हवं. त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून स्वतःही आनंदी राहायला हवं, म्हणजे तीही आनंदी राहील, प्रयत्न करायला हवे. प्रतापला ही गोष्ट मान्य असते. प्रताप लगेच म्हणतो, ठीक आहे, पार्टीची तयारी सुरू करा, अस्मितासाठी हा बदल घडवायलाच हवा, चेहरे हिरमुसलेले ठेवून चालणार नाही. आता अस्मिताला आनंदी ठेवायचं, सतत चांगल्या गोष्टी तिच्या कानावर पडल्या पाहिजे, आनंदी विचार तिच्या मनात राहिले पाहिजे, तिची डिलेवरी सुखरूप झाली पाहिजे की नाही. मग ह्या सगळ्या कल्पनालाही आवडतात आव आयडिया. मग सगळेजण लिस्ट बनवा असं प्रताप म्हणू लागतो आणि काय काय आणायचं असेल ना तर मला सांगा. प्रताप म्हणतो, मी तुम्हाला सगळं काय आणून देईल. तितक्यातच अर्जुन येतो आणि म्हणतो की मी तुम्हाला सगळ्या वस्तू आणून देईल, पण अर्जुन सगळेजण रागवलेले आहेत, सगळे इग्नोर करू लागतात अर्जुनला. अर्जुनला फार वाईट वाटतं, मनाला लागतं, तो त्याच्या खोलीत निघून जातो. आणि इथे सायली ही टेबलावरून उठते आणि लगेचच तीही अंगणामध्ये बाहेर जाते. बाहेर मात्र गुपचूप खलबत खल प्रियाची चाललेली असते नागराजसोबत. नागराजसोबतचं बोलणं इथे सायलीच्या कानावर पडतं. सायली म्हणते, ज्या दिवशी माझ्याकडे पुरावा राहील तुझ्या विरोधात त्या दिवशी तुला मी माझ्या स्वतःच्या हाताने हाताला धरून घराच्या बाहेर काढेल. चला तर मग आपण पुन्हा भेटू. चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा.